हॅलो हाय नमस्कार सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवर. चला तर आज आम्ही निघालोय मार्केटला खरेदी करायला. काही खरेदी करतो चल बघ. ये का पूनमताई? चला तर आम्ही आलो होतो मार्केटमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर सईसाठी आता खरेदी करायची होती. आता सईचा बड्डे येतोय ना, तर मम्मी बोलली चला आता मी तिचं गिफ्ट बड्डे गिफ्ट आधीच घेऊन टाकते असं. आज थोडासा निवांत वेळ होता, म्हटले चला आपण जाऊया मार्केटमध्ये. तर आम्ही इथेच आहे ना, घरापासून थोडंसं जवळ आहे महावीर ज्वेलर्स म्हणून, तर तिथेच आलो होतो. तर सईचे कानातले वगैरे पण इथंच घेतलेले आहे आम्ही, जे चांदीचे केलेले. काय घ्यायचं आहे तुला?
तुला काय घ्यायचं?
पैंजण पैंजण.
कोण घेत आहे ग? कोण घेत आहे?
<laughs>
उभी राही मग. नाही ना, छोटी झाली आता.
छोटी झाली, छोटी झाली छोटी. तर सईचं आहे ना, सईला पैंजण घ्यायचे होते. तर आम्ही इथे आता डिझाईन चॉईस करत होतो. आणि आता कसं चाळचे पहिले तिचे वापरून झालेले चाळचे व म्हणजे पूर्ण घुंगरं घुंगराच्या त्याची शाळेत जाते, मग तिला अशा पट्ट्यांचेच घ्यायचे होते, पट्ट्याला घुंगरू पण असतात. तर मग मम्मी लावून बघत होते आणि ती पण मस्त रेडी होऊन आलेली होती की मला तोरड्या घ्यायच्या म्हणत होती. आणि ना मम्मी बोलली थोडासा ड्रेस वरती कर, तर स्कर्ट अशी धरून उभी होती ती. तिलाही खूप आवडतात आणि तिच्यासाठी खरेदी म्हटलं की तिला इतका उत्साह असतो. आणि आता तिचा बड्डे तर म्हणते मला हे घ्या, मला ते घ्या, ते घ्या, भरपूर लिस्ट देते. चला तर आज आहे ना मग आम्ही तिच्यासाठी पैंजण घेतले. तर तुम्हाला पण पुढे दाखवतेच कोणते घेतले, काय घेतले सगळं काही. आणि आता चांदीला पण भरपूर भाव आहे आणि सोन्याचं तर भरपूरच वाढलं आहे, तरीही आता थोडंसं सोन्याचं कमी झालं आहे वाटतं, पण चांदीलाही भरपूर भाव आहे. पहिले चांदी खूप स्वस्त असायची आणि पण आता नाही नाही आहे. तर हे बघा सईला हे पण घालून बघितले, दोन घालून बघितले वेगवेगळे, कोणते छान दिसतात. मग आम्हाला ना ते घुंगरावाले आहे थोडेसे ना तेच आवडले, मग आम्ही ते घेतले तिच्यासाठी. तर इथे ना सईची मध्ये मध्ये लुडबुड आपली चालूच असते. मग आता ती ना म्हणजे बिल वगैरे करत होती. आणि त्यानंतर मी इथे ना बांगड्या वगैरे पण बघितल्या बाळांसाठी. हे बघा छान होत्या बांगड्या पण, पण मला काय आता खरेदी करायच्या नव्हत्या, तर फक्त म्हटले डिझाईन वगैरे बघूया. डिझाईन वगैरे पण छान होती. आणि इकडे ना मम्मी हे हत्ती बघत होती, तर छोटे हत्ती होते, खूप छान होते, म्हणजे एकदम रेखीव होते. आणि यामध्ये मोठे पण आहेत इथे. तर चला आता आमची खरेदी झालेली आहे. इथे ना आम्ही बोलत होतो सगळ्यांची, पण आवाज खूप होता गाड्यांचा, त्यामुळे म्यूट केलेले आहे. तर सई म्हणते चला मित्रांनो आता आम्ही आहे चाललो आहे घरी <laughs> असं सांगत होती. मम्मी पण बोलत होती आता सईची खरेदी झाली आहे असं, पण खूपच आवाज होता त्यामुळे मी म्यूट केले. जाऊ का मग आम्ही घरी?
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्या ताईंना. चला तर काय बाळा, नाही साखर नाही खायची.
मामा
तर आता मी चहा ठेवते मस्त. सईला मला मस्त चहा शंकरपाळी खायची हो ना बाळा. आणि चला तर आम्ही ना मी सकाळी घरातलं आवरून वगैरे ना थोडीशीच दिलं आणि जाय तिकडे चल, मला ताईंशी बोलू दे सगळ्या. नाही त्याच्यात नाही. तर मी ना सकाळी घरातलं आवरून सई तर शाळेत गेलेली होती. सई शाळेतून मामाच्याच घरी थांबली होती. आणि आता आहे ना आम्ही मग मम्मीने मला कॉल करून बोलवलं की आपण सईचा आता बड्डे येतोय तर तिच्यासाठी पैंजण घेते मी. आणि आता म्हण म्हटले की आता निवांत आहे तर आजच जाऊन येऊ. तर आम्ही गेलो होतो पैंजण घेण्यासाठी. मग मम्मीने ना तिला छान मस्त बड्डे गिफ्ट तिथं पहिलेच भेटले. हो ना सई, सगळ्यांची लाडूबाई आहे. मागच्या वर्षी पैंजण घेतले होते मम्मीने, ते पण छोटे झाले. मग ह्या वर्षी पण मम्मीने बड्डे गिफ्ट आधीच दिलेलं आहे सईला. हो ना बाळा, कानातले मागे दिले होते ना.
कानातले बी
आणि आम्ही मस्त अजून आमची आयडिया चालू आहे काय घ्यायचं काही नाही. म्हटलं कसं थोडंसं युजफुल होईल असंच घेऊ. आणि मग छान पैंजण घेतले. तुम्हाला दाखवते डिझाईन आम्ही कोणती बुक म्हणजे चॉईस केली होती. आणि आज मी थोडंसं एक्स्ट्रा काम काढलं, पण माझी फार फजिती झाली एक्स्ट्रा काम काढून. कारण चला वेलदोडा टाकते मग सांगते माझी फजिती काय झाली. <laughs> हो ना साई, ताईंना सांगलं ना काय झालं होतं सगळ्या. आज आहे ना मी म्हटले चला फ्रीज वगैरे आवरू, फ्रीजचे सगळे भांडे वगैरे घासू. माझे नवीन जे दिवाळीचे काही आपले ड्रेस असतात ते आपण लगेच काही वॉश करायला टाकत नाही. असे काही ड्रेस होते सईचे माझे जे वॉशिंग मशीनमध्ये पण धुवू नाही शकत असे काही, ते मी ना आज सगळे काढले. म्हटलं आज काही जास्त काम नाही आहे तर आपण आज करू काम, म्हणजे काढू थोडंसं एक्स्ट्रा काम, म्हणून मी आज काढलं. आणि घरातलं फक्त आपली फडची वगैरे पुसली वगैरे झाडलं आणि नळाचे पाणीच गेलं सई. <laughs> भारी भारी नळाचं पाणीच घेतलं. म्हटलं सईची सई पण शाळेत गेली आहे, सई येईपर्यंत सगळं काम होईल, पण असं काहीच झालं नाही. पाच साडेपाच वाजेपर्यंत पाणीच नव्हतं नळांना. आणि एका नळाला बाहेरच्या आलं गॅलरीमध्ये. मग तर मी कपडे वॉश वगैरे केले. मग हे भांडे वगैरे होते ना, म्हणजे मी आम्ही काही पाणी वगैरे भरून ठेवत नाही भांडे वगैरे. आणि जेव्हा येणारच नाही तेव्हा सांगतात मग भरून ठेवतो, पण आज अचानकच गेलं.
इकडे पाय काय मी पाहिलं का?
आणि मग मी काय केलं, सगळे भांडे तर काढून ठेवले. मग पाण्याची वाट, आणि घरामध्ये मला पसारा असला का अजिबात आवडत नाही, असं वाटतं कधी आवरेल कधी आवरेल. मग मी आता मार्केटमधून आल्यानंतर सगळे कपडे वॉश केले, भांडे वगैरे घासले, पटपट सगळे कामं आवरले.
बाय बाय काय
आणि आता मग म्हटले चला मस्त फ्रेशमध्ये चहा वगैरे घेऊ. चला तर आता आम्ही मस्त चहा शंकरपाळी खातो.
बाय बाय काय
बाय बाय करते सगळ्यांना. बघा ही
आमचं जेवण आणि सर्वांनी जाऊ
कुठं.
फेल खाल्लं माहिती का? चायनीज.
काय खायचंय?
चायनीज.
हां हां, भाजी पोळी खायची, भाजी पोळी.
चायनीज. चायनीज.
हो हो.
चायनीज भाजी पोळी नाही.
हां. चला मग इकडे ना आमच्यासाठी चहा ठेवला होता, तिकडे दूधही तापत ठेवलेलं होतं. आणि इथे सगळी काही फ्रीजची भांडे वगैरे घासून घेतलेली होती. आणि जे आपले राहतात ते रात्री मी ना म्हणजे आपले जेवणाचे वगैरे ते घासून घेतलेले होते, ते तसेच होते. सकाळच्या चहा पाण्याचे पण थोडे घासून झाले, पण फ्रीज नंतर आवरायला काढलं ना मग ते भांडेच राहून गेले. आणि भरपूर कपडे होते, तर सगळे काही धुतले वगैरे माझे. आणि घरातलं पण आवरलं होतं, म्हणजे सकाळी हे सगळं आवरलेलं होतं, फकडे फक्त कपडे आणि भांडे वगैरे राहिलेले होते. आणि बघा ब घर आवरल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. आणि मग घरातली लाईट वगैरे लावून दिली, त्यानंतर देवपूजा, सगळं काही आपलं सायंकाळची जी रुटीन आहे. चला तर हे बघा, तर महावीर ज्वेलर्समधूनच खरेदी केली आम्ही. हो ना सई, कानातले पण तिथूनच घेतले होते सईला. तुला आवडले का गं पैंजण? तुम्हाला दाखवते मी जवळून. आणि आता चांदीला पण भरपूर भाव वाढलेला आहे. पहिले किती खूप म्हणजे चांदी थोडी स्वस्त होती, पण आता खूप महाग झालेली आहे.
खूप म्हणजे खूप. ताई मग तुम्हाला तुम्ही छान बोलले आणि परत देऊ बरं का ताई नो.
ओके ताईंना हे बघा अशी डिझाईन केलेली आहे मस्त असे ना, पूर्ण घुंगराचे ना सईची हौस झालेली त्याची, म्हणजे सईने वापरलेले ते पहिले पूर्ण असे चाळ असतो ना, तर लहान असताना छान वाटतं ते ना चाळाचे. मग यावेळेस <laughs> यावेळेस असे केले, खूप छान डिझाईन आहे, तुम्हाला जवळून पण दाखवेल. आणि सईला पण आवडलं हो ना सई? म्हणजे हे ना चार हजार आणि काहीतरी रुपयाचे वरती एवढ्या एवढ्या साखळ्या पहिले खूप स्वस्त असायच्या. कोणी घेतलं सई हे?
थांबा ताई नो, मी तुला
ए ते बिल दाखव, बिल खूप महत्वाचं असतं.
फेकून द्याव का?
नको ना बाई.
तुमच्या.
चला तर आम्ही मस्त सायंकाळ झाली होती, चहा शंकरपाळे घेतले, त्यानंतर मी स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक वगैरे पण झाला आणि त्यानंतर आम्ही मार्केटला जायचं होतं, थोडंसं काम होतं. तर मी तुमच्याशी बोलत होते पण आवाज बाहेरचा येत होता, त्यामुळे मी म्यूट केला आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय. इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते, आजचा छोटासा व्हिडिओ.